4 दिस मग सारं हाय तसंच वय. याची बातमी करण्यापेक्षा एवढे दिस सर्व काम बंद पडून हाय. तेव्हा कामगाराचं महत्व समजलं असल तर त्याची बातमी करून राहील. आणि हा, एक गोष्ट करा, हे कधी अशीच रेल्वे अंगावर न सोडा, म्हणजे पोटाची भूक मरून जाईल आणि पोटात नवीन तयार होणारा कामगार मी मरून जाईल. या रेल्वाईनं भूक नाही मेली बाई, भूक नाही मेली. अंगाचं नुसतं तुकडं तुकडं जाईले. बजरंग बली होता माया मरद, बजरंग बली. आम्हाला सर्वांनी वाचून स्वतःची छाती फाडून घेतली.
कमू चंपक, हे काय होऊन राहिले बे?
तुम्ही यांचं नातेवाईक का?
मी मुकादम आहे यांचा. या सर्वांनी मीच काम दिले होते. ही दुःखद बातमी समजली, ताबडतोब इथे येऊन राहिलोय. तरी मी सर्वांना सांगत होतो, गावाला नको जाय, नको जाय, नको जाय, पण ऐकून नाही राहिले कोणी. बिल्डरनी समधी व्यवस्था केली होती, राहायला दिले, त्यांचे कामाचे पैसे बी दिले, पण ऐकून नाही राहिले. बिल्डरचा स्वतःचा पट्ट्या अमेरिकेमध्ये असून, त्याची चिंता असून बी ह्या सर्वांची काळजी घेतली, पण हे गपचूप गपचूप गावाला जाऊन राहिले.
तुम्हाला काय वाटतं, हा आत्महत्याचा प्रयत्न?
मुकादम, आत्महत्या करायची असती तर तू या तिथंच बिल्डिंगला लटकले असते समज. आत्महत्या वाटून राहिली तुम्हाला ही? हा, एवढे डरपोक वाटलं तुम्हाला आम्ही?
मला वाटतं यांची मानसिक स्थिती जरा.
ए, आत्महत्या वाटून राहिली तुम्हाला ही? हा, आत्महत्या वाटून राहिली का? एवढे डरपोक वाटलं तुम्हाला आम्ही? आत्महत्या वाटून राहिली तुम्हाला ही?
मॅडी, आपल्याला जे पाहिजे ते मिळालं. चल मॅडी, चल.
जाय इथनं जाय. आत्महत्या वाटून राहिली तुम्हाला, आत्महत्या वाटून राहिली.
कमो, शांत राह, शांत राह. झालं ते नशीबच समजायचं.
कायचं नशीब मुकादम, आमचं नशीब कोण ठरवत? तिथं वर बसून कोणी ठरवत का इथं खाली तुम्ही बिल्डर, सरकार, कोण कोण ठरवत? कोण? मले त्याले जाब विचारायचा हाय.
आता कुणाला माहित होता असं ट्रेन येईल म्हणून?
पण रेल्वे तर बंद होती ना बाप्पा.
मालगाडी होती ती, ऑक्सिजन भरून घेऊन जात होते बिमारीच्या लोकांना वाचवायला.
आमच्याकडे ऑक्सिजन होता मुकादम. हा, पण चालून चालून पाय एवढे थकून गेले की या पटरीच्या बाहेर बी नाही पडले.
चंपक, तुझा रिपोर्ट येऊन राहिलाय. तुला बिमारी कधीच होऊन गेली आहे. डॉक्टरने सांगितलं की तुझ्याकडे इम्युनिटी आहे, म्हणजे जगायची ताकद आहे तुले.
मुकादम, आम्ही कोणाशी लढून राहिलोय हेच समजून नाही राहिलंय. अरे, या बिमारीशी लढतोय का स्वतःशी?
या पोटाच्या बुकीची बी इम्युनिटी राहते का बाप्पा?
मला माहित नाही, पण ह्या बिमारीवर लस निघून राहिली आहे. ते आपल्या सर्वांना देणार आहे. म्हणजे ही बिमारी कुणालाच नाही होणार.
मुकादम, त्याले सांगा या बिमारीची लस नको, या बुक्याच्या बिमारीची लस पाहिजे ती द्या म्हणाव.
हा साहेब, हा पोचलोय. हा ठीक आहे, हा ठेवतो साहेब. कमो, मालकाचा फोन होता. कमी कामगारले घेऊन काम करायची परवानगी मिळून राहिली आहे. उद्यापासून काम सुरू करायला पाहिजे.
मुकादम, तुमचा मालकाचा पोट्या येऊन राहिला. इमानं सुरू होऊन राहिली मुकादम, इमानं सुरू होऊन राहिली. आता त्यो बी लई बिल्डिंगी बांधल, त्याले बी कामगाराची गरज पडली.
तुम्हाला आणि तुमच्या साहेबाले लय परवडून राहिलं मुकादम, लय परवडून राहिलं. समदेच कमी पगाराचे कामगार मिळून राहिले, कमी पगाराचे कामगार मिळून राहिले मुकादम.